जय महाराष्ट्र मंडळी, मी धनश्री आणि मागील भागात आपण पाहिले श्रीरामांचं वनवास स्थळ आणि सीता गुहा. आता आम्ही आलो आहोत नाशिकमधील अत्यंत ऐतिहासिक आणि पवित्र स्थळ म्हणजेच काळाराम मंदिरामध्ये. हे मंदिर केवळ धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे नाही, तर त्याचा इतिहासही खूप रोचक आहे. चला या अद्भुत ठिकाणाची सफर करूया. काळाराम मंदिराचे बांधकाम सतराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सरदार रंगराव ओढेकर यांनी करून घेतले. या मंदिरातील प्रभू श्रीरामांची मूर्ती काळ्या दगडाची आहे, म्हणून याला काळाराम मंदिर असे नाव पडले. संपूर्ण मंदिर काळ्या दगडांनी बांधलेले असून त्यावर सुंदर नक्षीकाम आहे. इथेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समतेचा संदेश दिला होता. म्हणजेच एकोणीसशे तीसमध्ये येथे दलित प्रवेश आंदोलन सुरू केले होते. हे मंदिर सामाजिक समतेचे प्रतीक मानले जाते. इतिहास, संस्कृती आणि श्रद्धेने भरलेले हे काळाराम मंदिर प्रत्येकाने एकदा तरी पाहिले पाहिजे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन ठिकाणांचा प्रवास अनुभवण्यासाठी सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.